यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
गेले 5 दिवस गणरायाच्या आगमनाने तारदाळ परिसर आनंदमय झाला आहे. प्रत्येक गणेशोत्सव मंडळासमोर आकर्षक विद्युत रोषणाईबरोबरच सामाजिक उपक्रम सुरू आहेत. तर तारदाळ येथील छत्रपती शिवाजी चौक गणेशोत्सव मंडळातर्फे संत गोरोबा काका कुंभार देखावा उभा केला असून ते आकर्षणाचे केंद्र बनले आहे. तर चौकातील पोरं या गणेशोत्सव मंडळाची 17 फुटी शंकराच्या रूपातील गणेश मूर्ती सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. गावभागातील विघ्नहर्ता गणेशोत्सव मंडळाने युद्ध रूपातील आकर्षक गणेश मूर्ती साकारली आहे. जगदंब गणेशोत्सव मंडळाची गरुडारूढ रूपातील आकर्षक गणेश मूर्ती आहे. दसरा चौक गणेश मंडळाचे 7 फुटी गणेश मूर्ती, नांदणी चौक गणेशोत्सव मंडळाची 9 फूट गणेश मूर्ती यासह अनेक गणेश मंडळांच्या मूर्ती यावर्षी अत्यंत आकर्षक व मोठ्या आहेत. तसेच घरगुती गणेश सजावट व हलता देखावा ही खूप चांगल्या प्रकारे केले आहेत. यामध्ये प्रशांत भुयेकर या युवकाने जय श्रीराम जय श्रीराम या गाण्यावरील देखावा केला आहे. तर पंकज फडतारे यांनी गड किल्ले वाचवा यावरती हलता देखावा निर्माण केला आहे. रोहित खोत यांनीही घरगुती सजावट खूप सुंदर केली आहे.